नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 18 may, 19 may आणि 20 मे या 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. राज्यात कसे वातावरण राहील, राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, कोणत्या जिल्ह्यांना या 3 तारखांदरम्यान अलर्ट असणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आहे. या तारखांदरम्यान राज्यामध्ये काही जिल्ह्यांना खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, 18 मेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता आहे. हेच कमी दाबाचे क्षेत्र 19, 20 आणि 21 मे या दरम्यान थोडेसे तीव्र होईल. त्यानंतर हे कमी दाबाचे क्षेत्र जे आहे ते महाराष्ट्राच्या दिशेने महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राकडे आल्यानंतर ही तीव्रता कमी कमी होईल, परंतु पुन्हा अरबी समुद्रात आल्यानंतर त्याची तीव्रता जी आहे ती पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वसाधारणपणे 22, 23, 24, 25 मेच्या दरम्यान या कमी दाबाचे क्षेत्र ज्यावेळेस अरबी समुद्रामध्ये येईल त्यावेळेस याचे चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. चक्रीवादळात रूपांतर झाल्यानंतर हे जे चक्रीवादळ आहे किंवा ही जी चक्राकार स्थिती आहे ही ओमानच्या दिशेने काहीशी आपल्याला जाताना बघायला मिळेल. ही अपडेट आपण तशी 20 तारखेच्या अपडेटमध्ये, 20 तारखेनंतरच्या अपडेटमध्ये देणारच आहोत. 18 मेला मित्रांनो जो काही कोकण विभाग आहे, कोकण विभाग तसेच कोकणालगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे. मुख्यत्वे करून दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. इतर भागामध्ये कोकण विभागामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. कोकणालगतचा जो काही नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग या भागांमध्ये देखील 18 मेला पाऊस राहील, हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. इतरत्र मित्रांनो नाशिकचा पूर्व परिसर तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. अहिल्यानगर, पुणे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. दुपारनंतर मुख्यत्वे करून या परिसरात देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर आपण स्क्रीनवर बघू शकता. कोकण विभाग आणि कोकणालगतचा नाशिक, अहिल्यानगर, पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर तसेच बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे या दरम्यान. इतरत्र अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये जरी थोडाफार जोर कमी असला तरी पण बहुतांश भागामध्ये पावसाची हजेरी लागेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज.
या दरम्यान रात्री आणि मध्यरात्री देखील पावसाची शक्यता असणार आहे. 19 तारखेला आपण स्क्रीनवर बघू शकता, 19 तारखेला देखील राज्यात बहुतांश भागामध्ये पाऊस असेल. जो काही कमी दाब आहे हा कमी दाब किनारपट्टीकडे येताना बघायला मिळेल. त्यामुळे जो काही किनारपट्टी लगतचा परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच राज्यात इतरत्र देखील पावसाचा जोर राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये जो काही दक्षिण भाग आहे कोकणाचा, कोल्हापूर तसेच रत्नागिरी, सावंतवाडी, सातारा, साताऱ्याचा दक्षिण भाग या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज सकाळपासूनच राहील. तर थोडासा पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी होताना 19 तारखेला बघायला मिळेल. कोकण विभाग आणि कोकणालगतचा नाशिक, अहिल्यानगरचा भाग या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये देखील या दरम्यान पावसाची शक्यता असणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हलक्या पावसाचा अंदाज जो आहे तो बहुतांश भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील दुपारनंतर हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता असणार आहे. इतरत्र मित्रांनो परभणी, हिंगोली तसेच अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता राहील. या दरम्यान रात्री मध्यरात्री जबरदस्त पावसाचा अलर्ट असणार आहे. काही जिल्ह्यांना सोलापूर तसेच इकडं अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व परिसर, त्यामध्ये अकलूज, इंदापूर, करमाळा, दौंड, जामखेड या भागांमध्ये जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्रीच्या वेळी हे वातावरण बनण्याची शक्यता आहे. याविषयीची डिटेल अपडेट आपण ज्या त्या तारखेला देणारच आहोत. 20 तारखेचा अंदाज बघितला तर 20 तारखेला देखील राज्यात पाऊस आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून कोकण विभागामध्ये जोर कायम राहील. सकाळपासूनच पावसाची शक्यता असणार आहे. इतरत्र दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये नाशिक, नाशिकचा आसपासचा परिसर, अहिल्यानगर तसेच जो काही पुणे विभाग आहे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये जोरदार पाऊस आपल्याला या दरम्यान 20 मेला बघायला मिळेल. कोकण विभागामध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता असणार आहे. संध्याकाळपर्यंत नाशिक, अहिल्यानगर, पुणे विभाग या परिसरामध्ये, कोकणालगतचा जो भाग आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत पूर्वेकडे सरकेल, परंतु जोर कमी होईल पूर्वेकडे सरकत असताना. त्यामुळे मराठवाड्यात हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील, तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. या दरम्यान मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्यात देखील पावसाचा जोर 20 मेला जास्त राहील. संध्याकाळी, रात्री, मध्यरात्री काही काही ठिकाणी जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो 18, 19 आणि 20 या तारखांदेखील राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. 21, 22 आणि 23 मेला देखील पाऊस आहे. जो काही कमी दाब आहे हा कमी दाब महाराष्ट्राकडे येणार आहे. महाराष्ट्रात आल्यानंतर ही तीव्रता हळूहळू कमी होईल, परंतु हा पुन्हा अरबी समुद्राकडे येण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रात आल्यानंतर याचे वादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. वादळात रूपांतर होऊन हे वादळ किंवा ही चक्राकार स्थिती ओमानच्या दिशेने सध्या तरी जाण्याची शक्यता वाटत आहे, परंतु यामध्ये काही बदल होऊ शकतो. ही होती मित्रांनो महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.